Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क उकळत्या पाण्यामध्ये पणत्या टाकून अतिशय भन्नाट अशी तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. नक्कीच प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे, कारण की आता दिवाळीसुद्धा नुकतीच झालेली आहे आणि सगळ्यांच्या घरात पणत्या तर नक्कीच अवेलेबल असतील. तर प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि लगेचच हे नक्कीच काम करा. तर बघा, इथे मी दोन पणत्या घेतलेल्या आहेत. आता तुमच्याकडे खूप जास्त प्रमाणात जर पणत्या असतील ना तर नक्कीच त्याचासुद्धा वापर करा. माझ्याकडे आत्ता सध्या तरी दोन पणत्या होत्या, त्यामुळे इथे मी दोन पणत्यांचा वापर केलेला आहे. तर बघा, आता यासाठी आपल्याला अगदी छान अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांच्या घरामध्ये सुद्धा दिवे पंती वगैरे असतील तर ते सुद्धा नक्कीच या ट्रिकला फॉलो करतील. आता बघा, दोन पणत्या घेतल्या आहेत, त्या थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. इथे एक मी कढई घेतलेली आहे, तुम्ही पातेलं घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. फक्त पणत्या बुडतील ना इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता जर तुमच्याकडे जास्त पणत्या असतील ना तर तुम्ही खूप जास्त पाणी घेतलं तरी चालेल, पण इथे बघा आपल्याकडे सध्या दोनच पणत्या वापरलेल्या आहेत मी, त्यामुळे दोन ग्लास पाणी इतपत घातलेलं आहे. जर टोपात करणार असेल ना तर पाणी कमी लागेल. आता ही कढई ना आपण गॅसवरती ठेवून देऊया. तर इथे बघा, कढई मी गॅसवरती ठेवून दिलेली आहे आणि आता गॅस आपल्याला फुल करायचा आहे, म्हणजेच फास्ट गॅस करायचा आहे. आणि या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटामध्ये फास्ट गॅसवरती छान उकळी काढून घेते मी आता. तर इथे पाहू शकता पाणी आपलं छान गरम झालेलं आहे, म्हणजेच उकळीसुद्धा पाण्याला आलेली आहे. आता ह्या पणत्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे जास्त पणत्या असतील ना तर तुम्ही शक्यतो ही ट्रिक पातेल्यामध्ये करा. मोठं पातेलं घेतलं स्टीलचं किंवा मग जर्मलचं वगैरे ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, दोन्ही पणत्या यामध्ये मी ठेवून दिली आहेत. आता थोडंसं हे हल हलवून घेऊया आणि गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. पाणी खूप जास्त गरम आहे, त्यामुळे इथे मी गॅस लगेचच बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. तुमच्याकडे जर सोडा नसेल तर तुम्ही इनोचा वापरसुद्धा करू शकता. आणि अर्ध लिंबू इथे मी वापरलेला आहे. जर तुमच्या पणत्या खूप जास्त प्रमाणात असतील ना तर तुम्ही दोन चमचे सोडा घाला आणि एक अख्खं लिंबू घातलं ना तरी चालणार आहे. आता बघा, गरम पाण्यामध्ये आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे. आपण नेहमी घरामध्ये पंती वगैरे दिवाळीला यूज करतो आणि त्या पणत्या वापरल्यानंतर तशाच ठेवून देतो, तर तशाच न ठेवता अगदी छान पद्धतीने तुम्ही त्यांना क्लीन करू शकता. अगदी छान निघतात आणि पुढच्या वर्षी तुम्ही त्याच पणत्या अगदी छान पद्धतीने वापरू शकता. खूप जास्त तेलकट चिवट होतात पणत्या, कारण की आपण त्यामध्ये रोज दिवा लावतो, पंती लावतो आणि तेल वगैरे ओततो. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने जर पंती क्लीन केली ना तर अगदी छान अशी क्लीन होते आणि तुम्हाला पुढच्या वेळेससुद्धा अगदी व्यवस्थित पद्धतीने वापरता येते. आता बघा, अगदी छान असं मी हे हलवून घेतलेलं आहे.
आता पाणी खूप जास्त गरम आहे ना, त्यामुळे मी हाताने पकडत नाही, चिमट्याने वगैरे पकडलेलं आहे. आता या पंत्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे बघा चिम चिमट्याचाच वापर करा इथे पंती काढताना, किंवा मग चमचा वगैरे वापरलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही पंते मी काढून घेतलेले आहेत. आता थोडंसं पुढच्या साईडला जे काळं आहे ना ते थोडंसं रफ करून घेऊया, म्हणजे हलकंसं ते निघलं जाईल. तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला आपल्या पंत्या किती जास्त चिवट चिकट होत्या आणि आता बघा किती छान अशा निघालेल्या आहेत. आता नॉर्मल साध्या पाण्याने म्हणजेच थंड पाण्याने या पंत्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. नक्कीच एकदा ही ट्रिक फॉलो करून पहा. नेहमी तशाच पंत्या न ठेवता तुम्ही अशा पद्धतीने पंत्या क्लीन करून ठेवू शकता आणि पुढच्या वर्षी ह्या पंत्या अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. दरवर्षी नेहमी नवीन पंत्या घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. अगदी छान पद्धतीने क्लीन होतात आणि अगदी छान पद्धतीने राहतात पण. आता या पंत्यांना तुम्हाला उन्हामध्ये थोडा वेळ वाळत ठेवायचे आहेत आणि अगदी पॅक पिशवीमध्ये किंवा मग डब्यामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीने तुम्ही ठेवून देऊ शकता. नक्कीच ही ट्रिक फॉलो करून पहा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा ही ट्रिक माहिती पडेल आणि ते सुद्धा नक्कीच वापरतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.